आमची भीमशक्ती सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य ह्याचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री, विद्यमान खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांनी मुंबई येथे 13 तारखेला मिटिंग बोलवली होती. त्या मिटिंगमध्ये आम्हा सर्व महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना आव्हान केलेलं आहे की महाविकास आघाडीचा आपण जोरदार प्रचार करून महाविकास आघाडीचा कोणीही उमेदवार असू दे, त्याला बहुमताने निवडून आणण्याचं त्यांनी आम्हाला जाहीर आव्हान केलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्या आव्हानाला आम्ही साथ देऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आम्ही शिरूर तालुक्याचा जवळजवळ दौरा आम्ही पूर्ण केलेला आहे. आता राहिलेला थोडा ते आम्ही पूर्ण करणार आहोत आणि त्यानंतर परत आणि इतर जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जाऊन आम्ही ह्या प्रचाराची धुरा आम्ही वाढवणार आहे आणि सत्यजित पाटलांना आम्ही अगदी बहुमतानं आम्ही विजय करणार आहे आणि असा आम्ही निर्धार घेतलेला आहे. त्यामध्ये आमच्याबरोबर गौतम ढाले, प्रकाश ढाले, शरद गणेशवाडी, शरद कांबळे सरपंच, असे सर्वच आम्ही, अनिल लोंढे, असे सर्वजण मिळून आम्ही प्रचार करायला सुरुवात केलेली आहे आणि प्रचार करून आम्ही बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार घेतलेला आणि निवडून आणणार आहे. तर ह्या 2-3 दिवसामध्ये आम्ही संपूर्ण तालुक्याचा एक मेळावा घेऊन आम्ही तिथं जाहीर करून आम्ही शक्यतो जर का सत्यजित पाटलांना वेळ मिळाला तर आम्ही त्यांना देखील बोलवून घेऊन तिथं आम्ही सर्वजण मिळून त्यांना आव्हान करणार आहे आणि त्यांना निवडून आणण्याचा निर्धार घेतलेला आहे.